राम राम मंडळी, काय झालं, कसं झालं ते काय बी विचारू नका, कारण म्हणतात ना की हे bailgada क्षेत्र आहे, इथं काहीही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं. न भूतो न भविष्यती असं म्हटलं जातं ना, तसाच काहीसा प्रकार आज घडला. तो म्हणजे आज होती binjodची लढत, bakasur विरुद्ध arjun, संभाजीनगरचा arjun आणि विरुद्ध bakasur, सप्तहिंद केसरी bakasur ही लढत होती आणि लढत जबरदस्त होणार यात काय वाद नव्हता. पण आज चित्र काहीतरी वेगळंच बघायला भेटलं खरं तर. bakasur संगती पायरा होता वजीर आणि arjun सोबत होता पायरा पाखऱ्या. खरं तर असं वाटलं की एक टाकाटाकीत लढत होईल किंवा एकदम घासून लढत होईल, पण असं काही झालं नाही. अगदी एक नाही दोन नाही, जवळपास तीन छकड्याच्या अंतरानं arjun आणि पाखऱ्यानं गाडी मारली bakasurची. खरंच मनापासून अभिनंदन arjun आणि पाखऱ्याचं, कारण ही नवखी जोडी खरं तर म्हणजे आदत वयातली जोडी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. या जोडीनं bakasur एवढ्या बलाढ्य म्हणजे बैलाला आज मात दिली या binjodच्या लढतीमध्ये. खरं तर खूप लोक आता यानंतर व्हिडिओ बनवतील, पण आज जरी bakasur हरला असला तरी यामागं एक वेगळी गोष्ट ही पण आहे की bakasur सातत्यानं पळतोय, म्हणजे एक दोन दिवसानंतर प्रत्येक मैदानात पळतोय आणि हे कुठेतरी कमी व्हायला पाहिजे, एक असं वैयक्तिक मत bailgada शौकीनांचं आहे. कारण काय होतंय की दोन दिवसापूर्वीच bakasur धावला, तिथे एक नंबर केला, त्याच्या आधी दोन नंबर केला, त्याच्या आधी पण लढत दिली, म्हणजे प्रत्येक दोन तीन दिवसानंतर तो धावतोय. त्यामुळं कुठेतरी आणि त्या दोन तीन दिवसाच्या प्रवासाच्या मध्ये तो प्रवास पण करतोय, म्हणजे त्या लढतीच्या मध्ये प्रवास पण आहे, कधी या मैदानातून त्या मैदानात, आणि या दरम्यान किती आराम भेटतोय नाही भेटतोय ह्या गोष्टीमुळं खरं तर bakasurच्या धावण्यावर कुठंतरी थोडाफार तरी म्हणजे फरक पडतोय, हे एक सत्य आहे. खरं तर ही आजची झालेली लढत नक्कीच चर्चेचा विषय होणार आहे bailgada क्षेत्रामध्ये. आता सुरू झाले असतील व्हिडिओ पडायला. जरी आज bakasur हरला असला तरी नक्कीच पुढच्या मैदानामध्ये ह्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने कमबॅक करेल. पण arjun आणि पाखरे या नवख्या जोडीकडनं आज हार पत्करल्यानंतर कुठेतरी आज चर्चेला जरा उधाण येईल, कारण मागच्या वेळी सुद्धा लखनकडनं पण bakasurला हार पत्करावी लागली होती. त्यामुळे काय होतंय की संभाजीनगरवरून आलेली बैलं bakasurला म्हणजे वरचढ होत आहेत का काय असं काही ठिकाणी म्हणलं जातंय, काही कमेंट केल्या जात आहेत. तर तसं काय नाही. काय आहे मित्रांनो की हे bailgada क्षेत्र आहे, इथं काहीही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं. म्हणजे जो बैल आज टॉपला पळतोय तो उद्या टॉपलाच असेल असं काही नाही, कारण रोज नवीन नवीन बैल चमकायला लागलेत आणि खरं त्यांचं मनापासून स्वागत करायला पाहिजे आपण सगळ्यांनी. कारण काय होते, ह्या bailgada क्षेत्रामध्ये असंख्य बैल आहेत आणि प्रत्येक बैलाची आपापली एक ताकद आहे आणि त्या दिवशी ज्याची ताकद लागली आणि त्या दिवशी ज्यानं नंबर काढला तो खरं तर विजेता. हरकत नाही, पण मजा आली खरं तर binjod बघायला, मजा आली असं म्हणावं लागतंय खरं तर. कारण काय होतं की जी मजा घाटातल्या तीन फेराच्या लढतीला आहे ना, ती मजा binjodला येत नाही असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण जी घाटावरची स्पर्धा असते तिथं मान असतो, सन्मान असतो, हा बक्षिसं कमी असते ती, पण मान सन्मान खूप असतो आणि नाव निघतं. कारण तीन फेरं रितसर पळून, गटाचं असेल, सेमीचं असेल, फायनलचं, ही रितसर पळून तो विजेता झालेला असतो, त्यामुळे त्याला एक मोठा मान असतो. आणि binjodला काय असतं, एकदा का हुश्या झालं, एकदा का सुटलं की उजवी का डावी साईड झालं की ओके संपलं. फक्त तिथं पैशाचा भयान एक आर्थिक पाठबळ मिळतं नक्कीच तिथं binjodमध्ये. पण माझ्या घाटावरच्या तीन फेऱ्याच्या शर्यतीलाच एक आपलं मत, म्हणजे आपण घाटावरचं आहे म्हणून असं म्हणलं तरी अवघड ठरणार नाही. एकंदरीत आज बाकीच्या लढती पण जबरदस्त रंगत चालल्या त्या. परवाची लढती सुंदरची जबरदस्त लढत होती, सुंदरची आणि बुंग्यानं जी लढत दिली होती ती पण जबराट लढत होती. म्हणजे सुंदर आजच्या तारखेला binjodमध्ये मुंबईला टॉपच करतोय. sarja चांगल्या पद्धतीनं धावला होता. खरं तर जेवढं कौतुक sarjaनं sarjaचं करावं तेवढंच कौतुक भुंग्याचा जो ड्रायव्हर होता त्याचं पण करू वाटतंय, कारण एक मोठा अपघात त्याच्या चलाकीपणामुळे टळला त्या दिवशी. ती लढतसुद्धा जबरदस्त होती. आज जर sarja त्या दिवशी दुखा दुखापतग्रस्त झाला नसता तर आज सुद्धा त्या मैदानामध्ये, ह्या binjodच्या मैदानामध्ये sarja सुद्धा आपल्याला बघायला मिळाला असताच. आता हरकत नाही मित्रांनो, आता ही binjod आजच्या दिवस चालेल, परत तीन दिवसानंतर पुन्हा एकदा घाटावरच्या तीन फेरताच्या लढती जी पाच तारखेला लढत होणार आहे, रंगणार आहे सोनहिरा केसरी, तिथं आपल्याला ही मातब्बर मंडळी बघायला मिळतीलच मिळतील. बघूया तिथं शंभर आणि एक टक्के bakasur गुलालात राहणार यात काय वादच नाही. बघूया काय होते ते. तुमचं मत काय कमेंट करून नक्की सांगा. राम राम. चला.